नमस्कार, आज आपण आलेलो आहे वेळणेश्वर महादेव मंदिर पाहण्यासाठी, जे येथे वेळणेश्वर या गावामध्ये तालुका गुहागर आणि जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी असणारे हे वेळणेश्वर महादेव मंदिर आज पाहण्यासाठी आलेलो आहे. अतिशय रम्य असा समुद्रकिनारा आणि किनाऱ्याला लागूनच असलेले एक भव्य शिवालय. रत्नागिरी जिल्ह्यात गुहागरजवळ असलेले श्री वेळणेश्वर देवस्थान म्हणजे कोकणातील शिवभक्त मंडळीचे तीर्थक्षेत्रच. गुहागरकडून दक्षिणेला तवसाळ मार्गे जयगडला जात असताना डोंगर चढ्यावरून अनेक वाटा पालशेत, बुधल, वेळणेश्वर अशा समुद्रकिनाऱ्यावरील गावांकडे घेऊन जातात. घाटवाटेने गाडी समुद्र सपाटीला आली की नारळ सुपारीच्या वनात शिरते आणि समुद्राच्या लाटांची गाज आपल्या कानी पडायला लागते. मग अचानकपणे एखादं शिवमंदिर आपल्यासमोर येतं. हे आहे वेळणेश्वर मंदिर. आता आपण या मुख्य पिंडीपाशी जात आहे. पाहू शकतोय आपण कोकणातील अनेक मंदिरे पेशवेकालीन आहेत. बहुतेक मंदिरे 18व्या 19व्या शतकात बांधलेली असून त्यांची स्वतःची एक स्थापत्यशैली आहे असे म्हणता येईल. वेळणेश्वर हे गाव गोखले, रास्ते, गोवंडे, वेलणकर, घाग या मंडळींचे मूळ गाव मानले जाते. गॅजेटमध्ये दुर्दैवाने वेळणेश्वरबद्दल अगदीच त्रोटक माहिती आहे, पण 1872 सालची मजेशीर नोंद अशी की इथली लोकसंख्या 1,500 होती आणि महाशिवरात्रीच्या मेळ्यात इथे सुमारे मेळाव्यात 12,000 रुपयांची विक्री होत असे. असे हे वेळणेश्वराचे महादेवाचे मंदिर आहे. आता आपण मुख्य मंदिरामध्ये जाणार आहे व या ठिकाणी समोर पाहू शकतो आपण या वेळणेश्वराच्या महादेवाच्या मुख्य पिंडीपाशी आलेलो आहे आणि दर्शन घेऊन आपण आता पुढील प्रवास करत आहे. श्री वेळणेश्वर हे क्षेत्र जवळजवळ 2000 वर्षापूर्वीचे जुने आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. आवारात गणपती, लक्ष्मीनारायण, कालभैरव, महाविष्णू, ग्रामदेवता रामेश्वर अशी मंदिरे आहेत. इथे श्रावण महिन्याच्या कोणत्याही एका दिवशी अभिषेकाची सततधार सुरू ठेवण्याची प्रथा आहे. जवळपास 4000 घागरी पाणी घालून गाभाऱ्यातील शिवलिंग बुडते आणि लगेच पाऊस पडतो अशी एक श्रद्धा आहे. श्री वेळणेश्वराचा उत्सव हा महाशिवरात्रीपासून 3 दिवस चालतो. इथे लघुरुद्र अभिषेक, दुधाचा अभिषेक अशी विविध पूजा केल्या जातात. इथं असलेल्या गणपतीच्या मंदिराच्या खिडकीत असलेली जाळी ही नागाच्या आकारातील आहे. कोकणातील मंदिराच्या दीपमाळा नेहमीच खूप आकर्षक पद्धतीने बांधलेल्या असतात. इथेही त्या आवर्जून पाहाव्यात अशाच आहेत. पेशवेकालीन बांधकामातील महरपी आकाराच्या कमानी नक्की पाहाव्यात. श्री वेळणेश्वर हे अनेक कुटुंबाचे कुलदैवत आहे. चापेकर, आचार्य, कात्रणे, गोखले, बडे, बर्ये, लेले, रास्ते, वेलणकर, काश्यप गोत्रातील वेलवडकर, व्यास, पाळंदे, अधिटकर, थोरात, देसाई, पलुसकर, पाऊलबुद्धे, पुराणिक, मरुकर, मुरुकर, वैद्य, म्हस्कर, शास्त्री, सुतारे, गोंडे, भातखंडे, सावरकर या कुटुंबांमध्ये कुलदैवत म्हणून वेळणेश्वराची पूजा केली जाते. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर अतिशय मोहक असा अनुभव घेण्यासाठी आपण समुद्रकिनाऱ्यावर जाऊन तेथेही अनुभव घेऊ शकतो. असे हे श्री वेळणेश्वराचे महादेवाचे मंदिर आहे. एक एक मंदिर पाहत पाहत आपण या मंदिरातील सर्व मंदिरे आपण पाहत आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपणाला एका वेगळ्याच प्रकारची ऊर्जा भेटून जाते. या ठिकाणी एक वैशिष्ट्य म्हणजे आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काढलेले एक फोटो या ठिकाणी मोठ्या पेंटिंग स्वरूपात या ठिकाणी लावण्यात आलेले आहे, तेही आपण पाहू शकतो. तसेच आता आपण या ठिकाणी एक तुळशी वृंदावन आहे तेही पाहू शकतो. या ठिकाणी पाठीमागील बाजूस एक विहीर आहे व या ठिकाणी मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात देवदेवतांच्या मूर्त्या आहेत किंवा छोटी मोठी मंदिरे आहेत. तसेच या ठिकाणी एक आपणाला समाधीसुद्धा पाहायला भेटते, त्याही ठिकाणी जाऊन आपण समाधीचे दर्शन घेणार आहे. या वेळणेश्वराच्या महादेवाच्या मंदिरासोबत आपण वेळणेश्वर येथील बीच तसेच आपण jaygad, vijaygad हेही किल्ले आपण पाहू शकतो. तसेच जवळच दाभोळचा किल्लासुद्धा आपणाला पाहता येतो. अशा या ऐतिहासिक नगरीमध्ये आज आपण आलेलो आहे व या ठिकाणी आपण आता पाठीमागील बाजूस जी समाधी आहे ती समाधी पाहण्यासाठी जात आहे व याच्या पाठीमागील बाजूस आपला या वेळणेश्वरातील बीच आहे तोही आपण पाहणार आहे. हे पाहू शकतो आपण या ठिकाणी जी गाडगीळ यांची जी समाधी आहे ती पाहण्यासाठी आलेलो आहे आणि या ठिकाणी समाधीचे दर्शन घेऊन आता आपण पुढील भागात जात आहे. या ठिकाणी आपण या समाधीचे दर्शन घेत आहे व पाठीमागील बाजूस या ठिकाणी या समाधीची किंवा या गाडगीळ जे आहेत त्यांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे व हे पाहून आपण आता समोरच्या बाजूस बाकीच्या वास्तू पाहण्यासाठी जात आहे. अशा या ठिकाणी आल्यानंतर आपण खूप काही ऐतिहासिक धार्मिक वास्तू पाहू शकतो. अतिशय असा रम्य समुद्रकिनारा आणि किनाऱ्याला लागूनच असलेले भव्य शिवालय आहे. रत्नागिरी जिल्ह्यात गुहागरजवळ असलेले श्री वेळणेश्वर देवस्थान म्हणजे कोकणातील शिवभक्त मंडळीचे तीर्थक्षेत्रच असे आहे. गुहागरकडून दक्षिणेला तवसाळमार्गे जयगडला जात असताना डोंगर सड्यावरून अनेक वाटा पालशेत, बुधल, वेळणेश्वर अशा समुद्रकिनाऱ्यावरील गावांकडे घेऊन जातात. घाटवाटेने गाडी समुद्र सपाटीला आली की नारळ सुपारीच्या वनात शिरते आणि समुद्राच्या लाटांची गाज आपल्या कानी पडायला लागते. मग अचानकपणे एखादे शिवमंदिर आपल्याला समोर येते. असेच हे शिवमंदिर आहे. मी मगाशी उल्लेख केला होता ते हेच पेंटिंग आहे. वेळणेश्वरातील श्री उद्धव ठाकरे यांनी काढलेले हे फोटो आहे. असा हा परिसर या ठिकाणी आहे. या ठिकाणी अनेक देवदेवतांचे आपणाला एका ठिकाणी दर्शन घेता येते. आता आपण हे सर्व पाहत अनेक एक महादेवाचे मंदिर आहे ते पाहण्यासाठी आलेलो आहे.